मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या नवनिर्वाचित वीस आमदारांची मातोश्रीवर तातडीची बैठक. ठाकरेंच्या शिवसेनेचे कोण आहेत वीस जिंकलेले शिलेदार? मित्रांनो, कोणत्या मतदारसंघातून जिंकले आणि उद्धव ठाकरेंनी का बोलवली आहे महत्त्वाची मीटिंग, बघूया सविस्तर त्यांच्या नावासहित मतदारसंघात जिंकलेले उद्धव ठाकरेंचे आमदार. पहिलं नाव येते ते म्हणजे आदित्य ठाकरे वरळीतून, वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघातून. तिसरं नाव येते ते म्हणजे सुनील राऊत मुंबई विक्रोळी या मतदारसंघातून. तीनही आमदार हे मुंबईतले आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते अजय चौधरी, हे देखील मुंबईतून. भास्कर जाधव गुहागरमधून, सुनील प्रभू मुंबई दिंडोशीतून, कैलास पाटील हे आहेत धाराशिवमधून. या सर्वांचा खूप मोठा विजय झालेला आहे. सध्या मुंबईत ते आलेले आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे हारून खान, हे देखील मुंबईतून. महेश सावंत, सदा सरवणकर यांना पाडलेले आमदार महेश सावंत. राहुल पाटील परभणीतून आहेत. यांचा देखील ते खूप मोठा दिमागदार विजय झाल्याने राहुल पाटलांची चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. हे होते दहा आमदार. आता पुढील दहा आमदार बघूया, ज्यामध्ये पहिलं नाव येते संजय देरकर वणीतून, बाबाजी काळे आळंदी देहूतून, गजानन लवटे दर्यापूर. या तीन मतदारसंघातून ठाकरेंचे हे प्रथमच निवडून आलेले तीन आमदार आहेत. त्यानंतर पुढचा चौदावा आमदार येतोय तो म्हणजे संजय पोतनीस मुंबईतून, प्रवीण स्वामी लोहारा धाराशिवमधून. त्यानंतर अनंत नर मुंबईतून, निष्ठावान शिवसैनिक यांना संधी मिळाली या ठिकाणी. आणि दिलीप सोपल बार्शी विधानसभेतून राजाभाऊ राऊत यांना दारुण पराभूत करत दिलीप सोपल जिंकले आहेत. त्यानंतर मनोज जामसुतकर मुंबईतून जिंकले आहेत. नितीन देशमुख बाळापूर विधानसभा मतदारसंघातून आणि सिद्धार्थ खरात मेहकर बुलढाण्यातून. हे वीस आमदार उद्धव ठाकरेंचे जिंकलेले आहेत. या वीस शिलेदारांची मुंबईत तातडीची ठाकरेंनी बैठक बोलवली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे एक नंबरचे नेते बनले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा आणि महाविकास आघाडीचा एवढा दारुण पराभव का झाला असेल? त्याला कोणकोणती कारणे समोर येऊ शकतात? आपण यावरती काय द्याल आपल्या प्रतिक्रिया? आपल्या मनात नेमकं चाललंय काय? मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.